Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकताय 6:30 वाजलेत आणि जे 6 वाजता मी उठले. जस्ट इकडे तिकडे थोडा टाईमपास झाल्यानंतर ना आता ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर गावाकडचं वातावरण बघा, सकाळ सकाळचं मस्त सूर्य उगवलेला आहे, पवनचक्क्या मस्त अशा फिरतायत.
तर 6:30 वाजलेत <clears throat> आणि मी आले चूल पेटवायला. तर पाणी पण आले आत्ताच, एवढं लवकर पाणी आले बघा. काल पाणी आलं नव्हतं, त्याच्यामुळं आज लवकर पाणी आले. आता पाणी भरायचं आहे, पाईप लावते, चूल पेटवायची, पाणी तापवायचं आहे. तर असंच कंटिन्यू राहा. इथं बघा चूल पेटवते.
तर बघा दररोज तर आबा चूल पेटवतात, पण आज आबा काय उठले नव्हते, झोपलेलेच होते, त्यांना बरं वाटत नव्हतं आणि त्याच्यामुळे आज मी चूल पेटवते आहे. तसं तर मला चूल वगैरे पेटवता येते, असं काय नाही की येत नाही, येते मला पेटवाय मन, त्यामुळे मला काय वाटत नाही पेटवायला चूल. मग मी घरातच आतमध्ये लाकडं आहेत, ती लाकडं आणली आणि जी राख होती आदल्या दिवशीची ती राख जरा साईडला बाजूला काढली, थोडीशी थोडीशी चुलीतच ठेवली. त्याच्यानंतर व्यवस्थित अशी 2 लाकडं लावून घेतली. तर लाकडं ही जुन्या घराची आहेत आणि खूप सारी लाकडं फोडून घेतलेली आहेत. आणि ही चप्पल बघा, अशाच चपल्या गावाकडं वापरतात. तर ही आबांची चप्पल आहे, तर तीच मी इकडं आल्यानंतर वापरते. माझी चप्पल अजिबात वापरत नाही मी, कारण लवकर खराब होते. त्याच्यानंतर चूल वगैरे पाणी वगैरे तापत ठेवलं, चूल पेटवली आणि पाणी वगैरे तापत ठेवलं. आंघोळ वगैरे झाली, ह्या दोघांना आंघोळ घातली आणि मग त्याच्यानंतर ना पाणी वगैरे भरलं, सगळं पाणी भरलं होतं मी. टोटल 2 ड्रम वगैरे आणि बाकीचे काही छोटे मोठे आहेत ते सगळं मी पाणी भरलेलं. आणि त्याच्यानंतर आले होते कपडे धुवाय. तर काल पाणी आलं नव्हतं, लाईट वगैरे नव्हती, लाईटचा वगैरे प्रॉब्लेम झालेला त्याच्यामुळे. तर आज भरपूर वेळ पाणी होतं, त्यामुळे मस्त बाहेर कपडे धुवायला वाटतं, दगडावरती कपडे छान निघतात. आणि आज स्वच्छ पाणी आलं होतं, त्याच्यामुळे तर भारीच वाटत होतं. मग आता इथे धुते मी कपडे.
तर त्याच्यानंतर नाश्ता वगैरे तर आम्ही केलेला, म्हणजे चहा फक्त पिलेला आणि मला स्वयंपाक वगैरे बाकी होता. तर मी बाहेरचा कट्टा वगैरे सगळं धुवून काढलेलं, टोटल ऑल पाणी भरलेलं होतं, कारण वरच्या टाकीमध्ये चढवायचं होतं पाणी. सगळं व्यवस्थित झालेलं, पण अचानक असं काहीतरी झालं की अचानक आम्हाला निघावं लागलं. म्हणजे निघायचा निर्णय घेतला मी आणि लगेच 10:30ला ST होती आणि 10:30च्या STनं आम्ही वरती पाटणला गेलो. तर पाटणला गेल्यानंतर मग तिथे गेल्या गेल्या एक ST लागलेली होती, पण त्याच्यामध्ये काय बसायला जागा नव्हती, त्याच्यामुळे आम्ही काय बसलो नाही. आणि मग लगेच तिथे बोलले की 12:30ला ST आहे, त्याच्यामुळे 12:30च्या STची वाट बघत बसलो, पण काय 12:30ला ST ती लागली नाही. तिथे विचारून विचारून अक्षरशः कंटाळा आला. नंतर ते बोलले 1:30ला लागेल, 1:30 वाजले तरी लागली नाही. मग मी परत तिथे चौकशी केली. त्याच्यानंतर तिथे थोडी त्या माणसांशी बोलले, म्हटलं तुम्ही असं कशाला फसवताय वगैरे, त्यांच्याशी जरा बोलणं केलं. म्हटलं नाही तर नाही सांगा ना, जादाची ST आहे. काय काय माणसं म्हणत होते की जादाची ST असल्यामुळं कधी कधी कॅन्सल पण होते. म्हटलं अशी कशी कॅन्सल करतील. मी तिथे गेल्यानंतर ऑफिसमध्ये मी थोडेसे बोलले, जरा रोडमध्येच बोलले मी त्यांच्याशी, त्या तिथल्या माणसांशी. त्याच्यानंतर मग 1:30च्या नंतर बघा ST लागली आणि फायनली मग STमध्ये बसून आलो. तर आल्यानंतर तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, कारण संध्याकाळी आम्हाला 10 वाजले होते यायला. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि लगेच प्रवासानं कंटाळा आला होता, त्याच्यामुळे आराम केला. तर सकाळी आज उठले होते मी, तर ही कळशी मी गेल्यापासून तशीच होती, म्हणजे घासली नव्हती, त्यामुळे बरंच खराब झालेली. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा मी पाणी तापाय ठेवले आंघोळीसाठी आणि ही कळशी घासते. तर पितांबरीने घासून पाण्याने भरून ठेवायची होती. तर प्यायचं पाणी वगैरे भरायचं होतं. हे म्हणले मी प्यायचं पाणी रात्री भरलं आहे म्हणून, पण तरी पण मी म्हटलं की आज आपलं ताजं पाणी भरून ठेवावं. त्याच्यामुळे मग मी इथं प्यायचं पाणी वगैरे सगळं भरून ठेवायची माझी तयारी चालली होती. म्हटलं पाणी तापस तोपर्यंत आपण हे काम करून घेऊया. आणि कसं ह्यांना टिफिन पण द्यायचा होता, एवढ्या दिवस टिफिन नव्हता आणि आज आले तर म्हटलं आज टिफिनला स्टार्ट करावं, टिफिन द्यावा. आणि नेमकं आले त्याच्यामुळे गडबडीमध्ये आले. एकच बॅग मी घेऊन आले होते, म्हणजे जी लागणारी कपडे होती सॉरी तीच घेऊन आली मी, एकच बॅग आणि ही दोघं एवढंच घेऊन मी आली आहे. बाकीचे सगळी कपडे, आमच्या वस्तू सगळ्या तिथल्या तिथेच आहेत गावाला, त्या काय आणलेल्या नाहीत. आता हे गेल्यानंतर कधी गेले तर आणतील, तर ते जाऊ द्या. मी अचानक का आले, काय झालं ते सांगू नाही शकत मी आत्ता. तर काहीतरी इम्पॉर्टंट होतं काम किंवा काहीतरी अचानक असं काय झालं की आम्हाला निघावं लागलं, त्याच्यामुळे आम्ही आलो. आणि आल्यानंतर परत आता इथलं बॅक रुटीन चालू झालं आहे बघा. तर तुळस बघा पूर्ण थोडी आहे तरी बरी आहे. तर हे देवपूजा वगैरे दररोजच्या दररोज करायचे, असं नाही की करायचे नाहीत, करायचे. पण बघा आपल्या करण्यात आणि त्यांच्या करण्यात फरकच असतो, कारण ते एवढे काय ह्याच्यावरून करायचे नाहीत. तर इथे मी आता लागले पाणी भरायला. तर ही कळशी स्वच्छ केली, त्याच्यानंतर जो हंडा कळशी दुसरं अजून बाकी कच्चं होतं ते सुद्धा स्वच्छ घासून सगळं धुवून वगैरे भरून ठेवलं. तर शेवटी कसं असतं की बाई माणसाने करण्यात आणि एका लेडीजने करण्यात आणि एका जेंट्सने करण्यात खूप फरक असतो. ज्या जेंट्सला सवय असते किंवा जे जेंट्स नेहमी काम करतात त्यांचं सोडून द्या, त्यांना सवय वगैरे असते त्यामुळे ते स्वच्छच करतात किंवा त्यांना सवय झालेली असते त्याच्यामुळे ते ओकेमध्ये करतात. पण ज्यांना सवय वगैरे नसते त्याच्यामुळे त्यांचं काय एवढं हे नसतं. तर इथे बघा आदिराज पण आज लवकरच उठलाय, कारण रात्री तो लवकर झोपला होता त्याच्यामुळे आज लवकर उठलाय आणि त्याला खूप भयंकर गरम होत आहे, त्याच्यामुळे त्यानं काढलेत कपडे. तर बघा त्याच्यानंतर मी फटाफट जेवण म्हणजेच टिफिन बनवला. तर टिफिनला भाजीला पण काय नव्हतं, कारण अचानक मी आले आणि काय असणार आहे, घरात कोण नव्हतं त्याच्यामुळे भाजीला वगैरे काहीच नव्हतं. मग एकच टोमॅटो होता आणि कांदे वगैरे तर होते नॉर्मली, फक्त भाजीला काय नव्हतं. आणि त्याच्यामुळे मग मी आणली अंडी आणि मग अंड्याची बुर्जी म्हटलं द्यावं, कारण मी पनीरची बुर्जी देणार होते पण रात्रीच आम्ही रात्री लेट झालं यायला, त्यामुळे पनीर मसाला मागवला होता आणि पार्सलच आणलं होतं जेवायला ह्यांनी, कारण आम्हाला लेट झालेला यायला त्याच्यामुळे. तर पार्सल ते पनीरच खाल्लेलं आणि म्हटलं मग नको लगेच आजचा पण पनीर. मग अंडी मी घेऊन आले आणि त्याच्यानंतर अंड्याची बुर्जी बनवली, चपाती वगैरे बनवली, त्यांचा टिफिन ओके केला, नाश्त्यासाठी रवा बनवला आणि फटाफट 1-1.5 तासामध्ये फटाफट काम केलं, त्यांचा टिफिन दिला आणि हे गेले. तर त्याच्यानंतर मी आंघोळ केली, ह्या दोघांची आंघोळ झाली आणि आता करायला घेतली देवपूजा. तर मी जसं बोलले तसं हे एक देवपूजा तर करत होते, पण एवढं काय ते घासत वगैरे डेलीचे बसणार आहेत का भांडी वगैरे देवाची, कारण त्यांना पण उशिरा उठायचे, त्याच्यानंतर पटापट उरकायचं, त्यांचं ऑफिसला जायचं टायमिंग व्हायचा, त्यामुळे नॉर्मल आपली पूजा करायची ते. तर आज मी आता माझ्या ह्याने चांगली पूजा करणार आहे. तर मग मी सगळं मंदिर आधी साफ करून घेतलं, सगळे देव वगैरे काढून घेतले, मंदिर साफ करून घेतला. त्याच्यानंतर ना जी देवाची भांडी आहेत ती घासायला घेतली. तर मी तर पितांबरीनेच घासत असते, मी काय असं वेगळं काही करत नाही की पाणी वगैरे कोण कोण आता बघा बनवतात ते, आणि त्याने तर पितांबरीने पण एवढं काय घासायचे हे पडत नाही, फक्त नुसता हात फिरवला ना लगेच स्वच्छ भांडी निघतात. ही पितांबरी चांगली आहे, मी डीमार्टमधून घेतलेली आणि खूप मस्त आहे, त्याने काय जास्त खराब पण नाहीत होत लवकर भांडी. ही पितांबरी खूप मस्त आहे. तर त्याच्यामुळे मग मी हे देवाची भांडी वगैरे साफ करायला पितांबरीचाच यूज करते. चांगलं घासून घेतलं तर आराध्याचं इथं चाललेलं की मी घासते मी घासते म्हणून, तर म्हटलं तिला नको, माझी मी घासते म्हणून. तर इथं देव वगैरे सगळे जरासे स्वच्छ केले, तरी पण तिनं एक घेतलंच, म्हटली मला दे साफ करायला, मी हे साफ करते म्हणून. तर आता हे साफ करून लगेच मी फटाफट पूजा करते. तर हार तर डेलीचा डेली येत होता आणि त्याच्यामुळेच हे पूजा करत होते. तर हार पण आलेला आहे, आता पूजा करून घेते मस्त अशी खूप दिवसातून.
तर त्याच्यानंतर ना पूजा वगैरे मस्त केली आणि इथे घेतले झाडू मारायला. तर बघा 15 दिवस तरी होते आम्ही गावाला, त्याच्यामुळे हे तर झाडू मारायचे म्हटले मी मारायचं झाडू, पण व्यवस्थित बेडच्या मागून वगैरे नसतील मारत, त्याच्यामुळे मग मी आता बेड पुढे सरकवला आणि म्हटलं एकदमच सगळी साफसफाई करून घ्यावी. तर मी अशा टी शर्ट घातलाय, कारण की म्हटलं परत घामाने ना खूप म्हणजे खूप गरम होतं इकडं, आणि घामाने ना सगळे कपडे ओले होतात कपडे वगैरे धुताना, आणि मग दुसरी चेंज करावी लागतात. त्याच्यामुळे मी हा जुना टी शर्ट घातलाय आणि नॉर्मल पॅन्ट खाली घातली आहे, कारण कपडे ही मला चेंज करावीच लागणार आहेत नंतर तरी. तर ही दोघांची मध्ये मध्ये चालू होतं. तर बेडच्या मागे मला वाटलं कचरा असेल, पण नव्हता कचरा, चांगलं साफ होतं, कारण जातानाच मी सगळं साफ करून गेले होते. तर नंतर झाडू वगैरे मारला, सगळ्या वस्तू इकडच्या तिकडच्या हलवून सगळा कचरा काढून घेतला. तर त्याच्यानंतर इकडे चप्पलचं स्टँड वगैरे ठेवलेलं, तिथला पण सगळा कचरा काढून घेतला. चपल्या त्या होत्या त्या व्यवस्थित ठेवल्या, आदिराची गाडी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं आणि सगळा कपाटाखालचा वगैरे सगळा कचरा काढला. आणि ह्या दोघांची इथे चालली आहे मस्ती. तर इथे बाहेरचा कचरा काढल्यानंतर नंबर लागला किचनमधला. तर म्हणलं किचनमधलं सगळंच ऑल क्लिअर करावं, साफसफाई म्हणजे जे झाडू मारणं असतं ते. तर ह्याच्यानंतर इथं कांदे लसूण जे होते ते सगळं स्वच्छ करून व्यवस्थित ठेवले, कारण थोडे थोडेच राहिलेले. त्याच्यानंतर डबे इथले हलवले सगळे, डब्यामागची घाण, ही भांड्याची जाळी सगळं हलवून व्यवस्थित असं झाडून घेतलं, फ्रीज खालून वगैरे सगळं झाडून घेतलं. त्याच्यानंतर बेसिंगच्या खाली व्यवस्थित असं ठेवून घेतलं. त्याच्यानंतर बेसिंगच्या खालचे जे तिथे वस्तू होत्या त्या सगळ्या व्यवस्थित हलवल्या आणि तिथलं पण झाडू सगळा मारून घेतला. तर ह्या बॉटल होत्या त्या आराध्यानं जाताना सगळ्या भरून ठेवलेल्या, तिला नको नको म्हणत असताना तिने भरून ठेवलेल्या, म्हटली पप्पांना पाणी लागेल म्हणून तिने भरून ठेवलेल्या. मग म्हटलं आता त्या ओतून टाकायत म्हणून त्या किचनवर ठेवल्या आणि किचनवरचा राडा बाकी तसाच बाकी होता, भांडी वगैरे घासायची होती, पण म्हटलं अगोदर झाडू मारावा. तर इथे आहे दोन पाटे, म्हणजे एक माझा आहे एक नंदेचा आहे. तर पाटा बघा इथे ठेवलाय सरकून, तर त्याच्यामागे पण भरपूर कचरा साचलेला. मग ते पुढे घेतलं, नशिबानं म्हणजे माझं बोट वाचलं, ते पाटा माझ्या हातावर पडला होता पण थोडक्यात वाचला. तर हे गावी न्यायच्यात आम्हाला, पण कधी आता वेळ भेटतोय काय माहीत. त्याच्यानंतर कचरा वगैरे भरला सगळा आणि डस्टबिन बाहेर ठेवला. तर ऑल सगळं काम करून घेतलं फटाफट, लादी वगैरे पुसून घेतली. त्याच्यानंतर घेतली किचन क्लीन केला, गॅस वगैरे पुसून घेतला. गॅस पण बरेच म्हणजे रात्री मी आल्यावर फक्त पाणी टाकून पुसून घेतलेला स्वयंपाक करायच्या अगोदर, आणि आत्ता सगळा घासून घेतला आहे काथ्याने, किचन वगैरे सगळं काथ्याने व्यवस्थित घासून घेतलं. आणि मग भांडी एका साईडला ठेवली आणि किचन क्लीन करून घेतला. आता वेळ आली ती भांडी घासायची. तर कुठे पण जा आपण, गावी जाताना पण आपल्याला सगळं, कोणतेही लेडीज असो, सगळं घरातलं स्वच्छ वगैरे करावंच लागतं. आणि तिथे गेल्यानंतर पण तेच काम करावं लागतं दोन्हीकडं. कुठे पण जा तुम्ही, थोडा म्हणजे आराम नसतो. साफसफाई किंवा घरातलं काम हे कोणाला चुकत नसतं, लेडीजला तरी ते करावंच लागतं. तसंच माझं पण आहे. आणि इकडे आल्यानंतर तरी बरेच दिवस, दरवर्षी मी महिनाभर राहत असते गावी. ह्यावर्षी मी अचानक आली आहे लवकर, त्याच्यामुळे, नाहीतर अजून पण मी आले नसते गावावरून, कारण आमचं यायचं पण नक्की नव्हतं. अचानक ठरल्यामुळे आत्ता आली आहे मी आणि सगळं अचानक अचानक झालेलं आहे. तर सगळं काम, कपडे वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर ना ह्या दोघांनी पण डबल आंघोळ केली, म्हणजे थंड पाण्याने, आम्ही तिघांनी पण, कारण एवढं गरमच होत होतं आणि माझी कपडे धुताना पूर्ण कपडे ओली वगैरे झालेली, त्याच्यामुळे मग मी केस वगैरे धुतले आणि थंड पाण्याने आम्ही तिघांनी पण आंघोळ केली. आणि आता बसलोय जेवायला. तर आदिराजला मी ते विचारत होते, तुला गावी आवडतं का मुंबईला? बघ मुंबईला किती गरम होतंय, कशाला आला? तर तो म्हणत होता मला गावी आवडतं. आराध्या म्हणत होती मला मुंबईला आवडतं. नंतर परत म्हणली मला गावी आवडतं. असं आमचं बोलणं चाललं होतं. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चला बाय बाय.